साताऱ्यातील पत्रकारांना हक्काचं घर देण्यासाठी पाठपुरावा करणार, मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा सर्व पत्रकारांना शब्द. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी 193 वर्षापूर्वी सुरू केलेल्या दर्पण या वृत्तपत्राच्या दिनाचं औचित्य साधून राज्यभर सर्वत्र मराठी पत्रकार दिन साजरा केला जातो. आज साताऱ्यातील देखील सर्व मराठी पत्रकार परिषदेच्या संघटनांनी एकत्र येत राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत मराठी पत्रकार दिन मोठ्या उत्साहात सातारा पत्रकार भवनामध्ये साजरा केला. यावेळेला विभागीय अधिस्वीकृती कृती समितीचे अध्यक्ष हरीश पाटणे, सातारा पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष विनोद कुलकर्णी, माहिती अधिकारी वर्षा पाटोळे, सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट, डिजिटल मीडिया पत्रकार परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष संतोष सनी शिंदे, सातारा पत्रकार संघाचे अध्यक्ष विठ्ठल हेंद्रे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे अध्यक्ष ओमकार कदम, सातारा पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर भोईटे यांच्यासह विविध पत्रकार पदाधिकारी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातारा जिल्ह्यातील पत्रकारांना हक्काचं घर द्यावं अशी मागणी विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष हरीश पाटणे आणि सातारा पत्रकार संघाचे अध्यक्ष विनोद कुलकर्णी यांनी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्याकडे केली. त्यावेळेला त्यांनी देखील या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत आगामी काळात सातारा जिल्ह्यातील पत्रकारांना हक्काचं घर मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार असून त्यांचं स्वप्न पूर्ण करणार आहे, असा शब्द देखील आपल्या भाषणातून बोलताना मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी सर्व पत्रकारांना दिलाय.
बाबा, साताऱ्यातल्या पत्रकारांसाठी एकच मागणी मी तुमच्याकडे करणार आहे. मी हरीश सक्षम आहोत किंवा अनेक लोक आमच्यातले सुजित आंबेकर सारखे सक्षम आहेत, तर आमच्यासाठी आता काही नको. पण जी आता एक 150-200 पत्रकारांची संख्या आहे, त्यांच्यासाठी एक म्हाडाची एखादी योजना घरांची आपण लक्ष घालून, लगेच नाही पण एक 6 महिन्यानं, वर्षानं बापट साहेबांनी त्यात लक्ष घालावं. बापट साहेबांनी ठरवलं की अवघड नसतं. बापट साहेबांनी प्रस्ताव द्यावा आणि शिवेंद्रराजे निश्चितपणे तो प्रस्ताव मंजूर करतील याची मला खात्री आहे.
विनोदने एक चांगली मागणी केलेली आहे. यापूर्वी या विषयावर आम्ही चर्चा केली होती आणि आज शिवेंद्रराजे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. मी असेल, विनोद असेल, सुजित असेल किंवा आणखी आणखी अनेक पत्रकार आहेत. आता आम्हाला घरांची गरज नाही, परंतु साताऱ्यामध्ये असे अनेक गरजू पत्रकार आहेत, त्यांना घरांची गरज आहे. त्यामुळे म्हाडाच्या माध्यमातून, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून ही जर पत्रकारांची वास्तू उभी राहिली तर निश्चितपणे आमच्या कार्याला एक चांगल्या पद्धतीनं साताऱ्यातल्या एक पत्रकारितेच्या एकजुटीला महाराष्ट्रामध्ये वेगळा संदेश जाईल. अशा पद्धतीची योजना ही पुण्यामध्ये झाली, अशा पद्धतीची योजना ही सोलापूरमध्ये झाली. त्यामुळे साताऱ्यामध्ये सुद्धा पत्रकार बांधवांनी या स्कीमला सुद्धा सहकार्य केले पाहिजे. शिवेंद्रराजे तर यामध्ये मदत करतील, पण आपणही सर्वांनी एकत्र राहून या योजनेचा लाभ करून घेतला पाहिजे.
पत्रकारांसाठी ज्यांची म्हणजे आर्थिक परिस्थिती हे नाही, त्यांना एक म्हाडाच्या माध्यमातून एखादी घरकुल योजना साताऱ्यामध्ये व्हावी. त्याचबरोबर पत्रकार भवनाचं मेंटेनन्सच्या बाबतीमध्ये पण काही विषय आम्ही चर्चा आमची सीओ साहेब वगैरे झाली. पत्रकारांचे पण काही विषय आहेत, प्रलंबित आहेत राज्य सरकारकडं, त्याचा पण पाठपुरावा संघ, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडिया या सगळ्यांना बरोबर घेऊन मुख्यमंत्र्यांशी आपण करूया.
बाबा.